नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे कुरकुरीत अळू वडी रेसिपी. तर खूप छान रेसिपी होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर ही अळूवडी रेसिपी बनवायला घेऊया. तर इथे मी पहिले ना मिरची पेस्ट करून घेणार आहे आणि त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे. तर इथे सिक्रेट पदार्थ म्हणजे हा काळी मिरी. तर इथे मी थो तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडेसे काळी मिरी घेतलेत पाच सहा आणि लसूण खूप सारा घेतलेला आहे. लसूण जास्तच टाका, कारण लसूण टाकल्यामुळे अजून जास्त चव लागते. आता इथे ही मिरची पेस्ट करून घ्यायची आहे. आता काळी मिरी का टाकली आहे, तर काळी मिरीने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे काळी मिरी टाकायची आहे. आता इथे एक बाउल घेतलं आहे, म्हणजे मी भांडं घेतलं आहे स्टीलचं आणि त्यामध्ये मी एक कप बेसन घेतलं आहे. आता तुम्हाला किती वड्या बनवायच्या त्यानुसार तुम्ही बेसन घेऊ शकता. आणि त्यामध्येही मी वाटून घेतलेली मिरची पेस्ट टाकून घेतली दोन चम्मच. मला जास्त तिखट बनवायची म्हणून मी जास्त मिरची पेस्ट टाकली आहे. आता चवीनुसार मीठ, थोडासा हिंग, थोडी हळद, हिंग हळद अर्धा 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 टी टीस्पून टाकायचा आहे आणि गरम मसाला अर्धा टीस्पून आणि थोडंसं लाल तिखट कलर येण्यासाठी, किंवा तुम्ही स्किपही करू शकता. इथे थोडासा मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करायचं. त्याआधी याच्यात टाकून घ्यायची चिंचेची चटणी. आता इथे तुम्ही दही टाकू शकता किंवा ताकही टाकू शकता किंवा लिंबू टाकू शकता, पण मी ते सर्व न टाकता इथे मी चिंचेची चटणी दोन ते तीन चमच टाकून घेतलेली आहे. ही चटणी मी घरीच बनवली आहे. यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करायचं आहे. हे याचं थोडंसं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण पानाला असं लावू शकतोय, तर त्यानुसार थोडं थोडं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा प्रकारे तुम्ही काळी मिरी टाकून एकदा नक्की अळूवड्या करून बघा, खूप छान लागतात, त्याचा टेस्ट खूप छान येतो. तर इथे अजून मी थोडंसं पाणी टाकून इथे छान असं बॅटर करून घेते. कसं टेक्चर पाहिजे ते तुम्हाला मी दाखवते. तर हे घट्ट केलं ना तर अळूवड्या थोड्याशा स कडक लागतात, तर थोडंसं याला पातळच ठेवायचं आहे. आपण पानाला लावू शकतो अशा प्रकारे पातळ ठेवायचं आहे. आता बघू शकता परफेक्ट झालेलं आहे हे बेटर. थोडंसं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं हाताने किंवा चमचनेही करू शकता. आता हे रेडी झालेलं आहे. आता इथे घ्यायचे तर अळूवड्याचे प पानं, आम्ही याला पोतीचे पानं बोलतो किंवा अळूचे पानं, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच सांगा. आता हे पानं घेतलेत मी, सहा सात पानं आहे, त्याच्यापेक्षा मोठे पानंही तुम्ही घेऊ शकता, हे मीडियम पानं आहेत. तर इथे ह्या पानाचा ना थोडासा असा तर देठ असतो ना, तर देठाच्या इथला भाग थोडासा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गोल वडी बनवायची आहे ना, तर ती जास्त मेहनत नाही लागत गोड गोल बनवायला, लगेच गोल गोल आकार येतो, म्हणून हा देठ काढायचा आहे. किंवा याला लाटण्याने पण तुम्ही असं लाटायचं, त्या न काढता लाटण्याने लाटून घेतलं ना तरी पण होतो हे बराबर. आता इथे मी थोडासा देठ काढून घेतला आहे आणि आता आपल्याला इथं बेसनाचं बेटर लावून घ्यायचं आहे. बेटर थोडं पातळ पातळच लावायचं आहे, किंवा जर घट्ट असं बेटर बनवलं ना तर ते थोडंसं घट्टही लावू शकता, पण ते पातळ बनवलं ना तर थोडंसं असं पातळच स्प्रेड करायचं आहे. पानाला, सर्व पानाला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे याच्यावर एकावर एक पानं ठेवून दोन तीन पानं एकदाच पण अशी वडी बनवू शकता, किंवा दोन पानाची पण बनवू शकता, किंवा अशा एका पानाचीही बनवू शकता. आता इथे मी दोन पानाची वडी बनवून घेणार आहे. पानं कसे असतात त्यानुसार बनवू शकता. आता दोन मोठे जर पानं असेल ना तर तुम्ही एकच पानाची बनवा, आणि छोटे छोटे असतील ना तर दोन तीन पानं एकावर एक लावून असे अशा प्रकारे नक्की बनवू शकता. आता इथे मी दोन पानाची एकावर एक लावून अशी बनवून घेत आहे. तर मी आता अशाच सर्व वड्या करून घेणार आहे. तर असंच याला पण मी एक पान ठेवून त्याच्यावर असं सर्व हे बेसनाचं बेटर लावून घेत आहे. सगळीकडे पातळ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता याला करायचं आहे फोल्ड. तर फोल्ड कसं करायचं, पहिले पहिले ना हे कोपरे आहेत ना याचे, ते मध्ये दाबून घ्यायचे आणि इकडचं पण दाबून घ्यायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आणि इकडून पण दाबायचे, म्हणजे चौकोनी आकार आपल्याला द्यायचा आहे आणि गोल गोल करून घ्यायचा आहे. आणि इथे पण थोडंसं असं हे पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी चिपकते. तर हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, खूप छान वड्या होतात. अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. आता आपल्याला याला गोल गोल करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पीठ लावून. आता मी याला गोल करून घेते आणि मी अशाच सर्व वड्या करून घेणार आहे. आता आता ही वडी केल्यानंतर आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. तर उकडून तुम्ही कशातही घेऊ शकता, टोपात घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर इडलीचं भांडं असेल तर त्यातही घेऊ शकता. आता मी इथे एक चाळणी घेणार आहे, चाळणीला थोडंसं तेल लावणार आहे आणि त्यामध्ये मी हे सर्व वड्या टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारची टा चाळणी मी घेतली. तुम्ही ताटात पण घेऊ शकता, ताट एखादं घ्यायचं, त्याला थोडं तेल लावायचं आणि त्यात पण वाफवून घेऊ शकता. आता इथे मी तेल लावून घेतल्याने सर्व वड्या मी याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. बघू शकता मी अशा वड्या केल्या आहेत. आता इथे कढई ठेवली मी, कढईत मी एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी हे स्टँड ठेवणार आहे आणि त्यावर या वड्या मी पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे.
त्या कढाई कढाईमध्ये मी स्टँड ठेवून पाणी टाकून ही वड्या ठेवलेली चाळणी ठेवून देते आणि पंधरा मिनटं वाफ द्यायची आहे. पंधरा मिनटानंतर झाकण खोलून बघायचं आहे की आपल्याला वड्या शिजल्या आहेत की नाही. जर नसतील शिजल्या तर परत दोन ते तीन मिनटं तुम्ही वाफ देऊ शकता. आता इथे मी पंधरा मिनटानंतर बघू बघू शकता झाकण काढलेलं आहे आणि ते अशी टूथपिक घेऊन बघायचं आहे की याच्यातलं पीठ शिजलेलं आहे की नाही. तर काडीला पीठ चिपकलं नाही म्हणजे शिजलेले आहेत. आता मी याला काढून घेऊन पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत या वड्या. गरम गरम नाही कापायच्या, नाही तर चाकूला चिपकतात. तर थंड केल्यानंतर कापून घ्यायच्या आहेत. आता इथं पूर्णपणे थंड केलेल्या आहेत मी वड्या. आता तुम्हाला मी ते कट करून दाखवते वड्या. जर मोठे पानं घेतले ना तर मोठ्या पानांच्या ना खूप मोठ्या अशा मोठ्या दिसतात, मस्त दिसतात वड्या. अजून छोटे पाने घेतले ना अशा छोट्या वड्या होतात. तर नक्कीच अशी रेसिपी ट्राय करा. आता इथे मी वड्या कट करून घेते. बघू शकता किती छान झालेल्या आहेत. यातलं पीठ पण छान शिजलेलं आहे. आता मी सर्व वड्या कट करून घेते आणि याला करायचं आहे आपल्याला फ्राय. बघू शकता किती छान लेअर आलेली आहेत. आता इथे मी एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत या वड्या. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा अशाही थोड्याशा तेल पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही थोड्या तेलातही करू शकता. आता इथे तेल या तेलामध्ये मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत. मी आधी तीळ नव्हते टाकले, बेसन जेव्हा आपण बॅटर बनवत होतो बेसनाचं तेव्हा नव्हते टाकले. तुम्हाला तेव्हा पण टाकायचे असेल तर टाकू शकता. आता मी ते सर्व या तेलामध्ये वड्या टाकून घेतल्या आहेत. आता छान याला आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्या तेलामध्ये खालीवरी करून छान क्रिस्पी ब्राऊन रंगाच्या तळून घ्यायच्या आहेत आणि कुरकुरीत अशा लागतात या वड्या. आता मी चम्मचने याला आलटीपलटी करून घेते. बघू शकता किती छान कलर यायला सुरुवात झालेली आहे वड्यांना. तर याला गुजरातीमध्ये पात्रा पण बोलतात, अळूवडी बोलतात. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता बघू शकता किती छान कलर आलेला आहे. मी याला अल्टीपलटी करून अजून थोडेसे मी याला तळून घेणार आहे. तर तुम्ही या वड्यांना अशा नुसत्याही खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा याची तुम्ही भाजी सो भाजी करूनही खाऊ शकता. रसा भाजी अशात वड्या वड्या करून घ्यायच्या आणि थोडासा रसा करायचा आहे. खूप छान लागतात लागती तशी भाजी. आता याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि याला हल मिक्स केले. आता मी इथे याला प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर बघू शकता इथे कुरकुरीत अशा अळूवडी रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.